नगरी आणि परच काही दोन सप्टेंबर एकोणीसशे साली ज्ञानदीप कोटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई ही संस्था सुरू झाली संस्थेचा सत्तेचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय संस्थेला चांगला इतिहास आहे संस्थेने पोटनियमांचं पालन करावं तसेच कर्जाचं वर्गीकरण करावं संस्थांतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या पाल्याने सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवल्यास त्या विद्यार्थ्यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात येतो संस्था राबवत असलेल्या सामाजिक उपक्रमांमध्ये वारीतील वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सेवा देणे हा उपक्रम कौतुकास्पद आहे असे विचार सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अधिकारी डॉक्टर वैशाली साळवे यांनी सांगोला इथं व्यक्त केले ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई शाखा सांगोला या संस्थेच्या दोन सप्टेंबर रोजी आयोजित केलेल्या सत्तेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अधिकारी डॉक्टर वैशाली साळवे या बोलत होत्या या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक व दैनिक सांगोला नगरीचे व मानदेश नगरीचे संपादक सतीश भाऊ सावंत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर महावीर अल्दर कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शंकर सरगत ॲडव्होकेट गजानन भाकरे आदींसह संस्थेचे सभासद ठेवीदार दैनंदिन ठेव प्रतिनिधी कर्मचारी उपस्थित होते सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाचं पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला माजी नगरसेवक व कायदेशीर सल्लागार गजानन भाकरे म्हणाले संस्थेची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू असून पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त दहा हजार कोटींपर्यंत संस्थेची वाटचाल होईल सहकार म्हणजे दुसऱ्याला सोबत घेऊन त्यास मदत करणं होय सर्वांच्या मनामध्ये संस्थेविषयी आस्था आहे मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे समाजाविषयी आपण काहीतरी देणं लागतो हे संस्थेतील प्रत्येक घटकाला ज्ञात असल्यानं संस्था दृष्टीनं वाटचाल करती आहे त्यामुळं ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई या संस्थेचे सांगोला शाखा व्यवस्थापक महादेव खुडे म्हणाले दरवर्षी संस्थेचा ऑडिट वर्ग अमध्ये समावेश होतो महाराष्ट्रात एकशे दहा शाखा कार्यरत आहेत संस्थेची आठ प्रशिक्षण केंद्र आहेत वारीतील वारकऱ्यांना वैद्यकीय सेवा देणे वृद्धाश्रमातील वृद्धांना अन्नदान्य व वृक्ष लागवड आदी उपक्रम संस्थेकडून राबवले जातात सभासदांचा संस्थेवर खूप मोठा विश्वास असल्यानं संस्थेची प्रगतीच्या दिशेनं वाटचाल चालू आहे ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई या संस्थेला महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण व सहकार महर्षी पुरस्कार प्राप्त झाला आहे दोन सप्टेंबर एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी संस्थेचा शुभारंभ झाला अशी माहिती संस्थेच्या चा, वर्धापन दिनानिमित्त खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे अशा पद्धतीने आपण समाजाचं काहीतरी दिलं लागतो या दृष्टीनं सुद्धा ज्ञानदीप संस्था ही मोठ्या ताकीनं समाजामध्ये कार्यरत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या संस्थेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनापासून ज्या शुभेच्छा देतो आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद धन्यवाद साहेब आपण या संस्थेच्या वाढीसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो तसेच पुढील मनोभासाठी

एकोणीश अष्ट्याहत्तर मध्ये रेजिस्टर झालेली संस्था म्हणजे मागच्या दहा पंधरा वर्षांमध्ये पण संस्थांचा इतिहास जर बघितला काही खास नाहीये त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तर बऱ्यापैकी चांगला नाही त्या तुलनेमध्ये एकोणीशे अष्ट्याहत्तर मध्ये रेजिस्टर झालेली संस्था एवढी भूकंपने टिकून आहे आणि प्रगती करत आहे म्हणजे संस्थेमध्ये काहीतरी असले पाहिजे

ज्या संस्था हे criteria पालन करतील त्यांची अशी सुस्पष्ट प्रगती सुद्धा करणार नाही त्यांची प्रगती होणार नाही ते reversible जातील हे सगळे criteria मी काही सांगत बसत नाही तर माझ्यापेक्षा पेक्षा तुम्हाला सगळ्यांना जास्त माहित आहे कारण माझं काम खूप खूप गोष्टींमधन हे एक काम आहे पण तुमचं हेच criteria हेच तुमचं मेन काम आहे त्यामुळे त्याच्यावर चर्चा नको आणि NPA तुमचं कमीच असेल असं ठेवलेलं आहे त्यामुळे कुठे NPA चा उल्लेख नाही आहे त्यामुळे

म्हणजे जेव्हा आपण कर्ज वाटप करतो तेव्हा कर्ज वाटपाचा form व्यवस्थित पणे भरलेला असणं सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत म्हणजे फॉर्म जर तुम्ही व्यवस्थित भरलेला नसला तर एक सहित दाखवला अडचणी येतात त्यापेक्षा जास्त एक सहित सर्टिफिकेट issue करताना अडचणी येतात जेव्हा एक सहित व्यवस्थित भरलेला असं म्हणजे form व्यवस्थित भरलेला असं एक सहित दाखल करताना त्या form मध्ये सगळ्या गोष्टी पूर्णतः भरलेल्या असतात म्हणजे त्या भरलेल्या असतात आपल्याला पुढचं सगळं व्यवस्थित आणि त्याप्रमाणे नवीन कोट्यांचा खर्च सर आपण पाहिला असेल त्यामध्ये कुठल्या प्रकारचं कर्ज एकूण कर्जाच्या किती प्रमाणात द्यायचं ह्याचे पण criteria दिलेलं आहे ते follow करणं कस थोडस अवघडच आहे कारण की आपल्याकडे एक किंवा दोन प्रकारच्या कर्जाच्या मागण्या जास्त असतात आणि बाकीच्या प्रकारच्या कर्जाचा मागण्या असतात तरीही प्रयत्न पूर्वक संस्थेच्या कर्जाच्या मागण्याची म्हणजे पाय सर्वेक्षण करून प्रत्येक कर्जाला एकाच प्रकारचं कर्ज जास्त प्रमाणात देऊ नये पालन करावं आणि सरांनी सांगितलं तसं प्रशिक्षण संस्था प्रशिक्षण युनिट पण आहे तुमच्या त्यामुळे तुमच्याकडचा सगळा स्टाफ अधिकारी कर्मचारी सभासदांनी पण लाभ घ्या लाभ घ्यावा प्रशिक्षणाचा त्यामुळे काय आपण कर्ज मागणी करता कुठल्या गोष्टीने पूर्तता केली पाहिजे त्यामुळे कशा प्रकारचं कर्ज मागणी केली पाहिजे तर सभासदांमध्ये पण आवडून येतील तर आता बऱ्यापैकी उशीर झालेला आहे तसं बोलण्यासारखं बदल करून खूप काय असतं पण आता पुन्हा एकदा आपल्या सत्तेचाळीसला वर्धा पडणे